लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यासह राज्यात सपाटून मार खाल्लेल्या भाजपला विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठवाड्यात घर घर लागले आहे. नांदेड, लातूर, संभाजीनगरसह मराठवाड्यात भाजपचे नेते, पदाधिकारी पक्षाला रामराम ठोकत असल्याचं चित्र आहे. लोकसभेच्या नांदेड मतदारसंघातील पराभव आणि त्याआधी अशोक चव्हाण यांचा झालेला पक्षप्रवेश याचे पडसाद आता उमटायला लागले आहेत. आधी माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. या घटनेला महिना होत नाही तोच माजी राज्यमंत्री माधव किन्हाळकर यांनी भाजपची साथ सोडली. एका पाठोपाठ नांदेड जिल्ह्यातील दोन नेत्यांनी विधानसभेआधी सीमाोल्लंघन केल्याने भाजपच्या गोटात चिंतेचे वातावरण आहे. नांदेड भाजपमधून सुरू झालेल्या या आउटगोईंगचे लोण मराठवाड्यात हळूहळू पसरू लागले आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनीही भाजपला रामराम ठोकत शरद पवारांच्या पक्षाची तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे. Sharad Pawar यांच्यासह राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश सोहळा होत आहे. आपल्याला भाजपमध्ये राहून उमेदवारी मिळणार नाही याचा अंदाज आलेले अनेक इच्छुक नवा पर्याय शोधत आहेत. एकीकडे भाजपचे नेते लोकसभेला जे घडलं ते विधानसभेत घडणार नाही असा दावा करत आहे, तर दुसरीकडे त्यांच्या पक्षातील नेते, पदाधिकारी पक्ष सोडून जात आहे. विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येईल तसा पक्षांतराचा वेग वाढणार आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.